आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
मगाशी सरांनी मला ही सूचना दिली की त्यांना समाज बांधवांना गावागावात गेल्यावर एकच आवाहन करा, 14 तारखेच्या एका जगातल्या सगळ्यात मोठ्या सभेला महामोर्चाला गेल्यावर एकट्या सोलापूर जिल्ह्यात जर 66,000 पुरावे मिळत असतील आपण एक दिवस दिल्यावर, तर आपण असं कित्येक दिवस दिल्यानंतर आपल्या लेकराबाळांचं कित्येक वर्षांचं कल्याण होईल हे मनात आणा आणि प्रत्येकानं सादर केलं. स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष झाली, 77 वर्ष. आणि ही सगळे बऱ्यापैकी जे पुरावे मिळाले त्यातले 70-80% पुरावे कशातले? मोडीतले. मोडी भाषा ही स्वातंत्र्याच्या कित्येक वर्षापूर्वीची आहे. म्हणजे हे सरकार मग ते आता सत्तेतलं असेल आणि विरोधातलं तरी त्यांचं त्यांचं तिकडे काय काय होईल आपल्या देश घेते. ह्या लोकांनी 77 वर्ष आपला पुरावा लपवून ठेवलेला नाही. आणि ज्यावेळेस आता पुरावा सापडत आहेत त्यावेळेस व्हॅलिडिटीसाठी हे त्रास देतात. माऊली दादांना आणि ह्या टीमला पहिल्यांदा सांगतो, 7 तारखेची शांतता रॅली झाल्यानंतर जर समाज कल्याण विभागाच्या व्हॅलिडिटी देणाऱ्या अधिकाऱ्यांनी वटणीवर येऊन जर व्हॅलिडिटी मधली घाण जर बंद केली नाही तर अशांतता रॅली समाज कल्याण ऑफिसवर निघाली ही चर्चा करू. ही शांतता रॅली नाही. मग त्या अधिकाऱ्यांनी एक लक्षात ठेवावं, मराठ्याच्या काठीचा आवाज येते लागते तर लय बेकार. स्पष्ट सांगतो. आणि कुणी हे बघा, तुम्हाला खरं सांगतो, कुणी घाबरायचं काय कारण नाही, कुणाच्या काय बापाच्या कडचं पुरावा नाही. तर 77 वर्ष झाली तुमच्या माझ्या लेकराशीच त्यांनी 77 वर्ष सलग वापरून केले, सलग. तुमच्या लक्षात येत आहे गांभीर्य तुमच्या म्हणजे ही तुम्हाला जाणीव झाली पाहिजे. कारण आरक्षण कशा कशात लागू होते? अरे गोबर गॅसच्या अनुदानात सुद्धा आरक्षण लागू आहे, घरकुलामध्ये आरक्षण लागू आहे, शिक्षणामध्ये आरक्षण लागू आहे, नोकरीमध्ये लागू आहे, अजून फी मध्ये लागू आहे. अरे कशा कशात आरक्षण नाही? आणि ह्या सगळीकडे आरक्षण असताना 77 वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ही पुरावांचं लपवून ठेवलं. आणि आता सापडल्यावर जर तुम्ही आमची अडवणूक करणार असाल आणि तुम्ही जर आमची वाट अडवणार असाल तर तुमच्या वाटेवर येऊन तुमचा वाट लावल्याशिवाय ही समाज बसणार नाही. प्रत्येकाने धमकी द्यायची आपण अजिबात कधी घाबरायचं नाही. शाही आपल्या पैशाचे, कागद त्यांचा आपल्या पैशाचा आहे. त्या हे जे नालायक कोण भ्रष्टाचार करतात ना, त्याच्या कापडाला इस्त्री, त्याच्या कापड धुवायसाठी लागणारा साबण, निरमा सगळं आपल्या पैशाचं आहे.
त्याला घाबरायचं काय कारण आहे? भोसले सर बरोबर बोलतोय ना? हा, म्हणजे कसं आहे, तिकडून आलेलं बरं असतं. मी डबल करतो ना, वकील मग काय तरी सुचत. बरं असो, पण ह्या आणि आपल्या समाजातल्या माणसानं तिथं जाऊन जी मदत करता येते ती केली पाहिजे. मला भोसले सर मदत करतायत म्हणजे मला लय आनंद वाटतो. ही तुम्ही गावागावात जाऊन ही सगळं सांगायचं आहे, मग लोक येतील. मगाशी आमचा मामा म्हणलं, शेवटचा एक मुद्दा सांगतो. मगाशी मामा म्हणलं की आता सोलापूरला एवढी लोक येणार आहेत की आता किती मजल्याचा रस्ता करायचा ती ठरवा. आता मला एवढं माहिती आहे की तिथनं काय लगेच मजल्यावर मजल्यावरचा रस्ता तर होणार नाही, पण मामा एक सांगतो, तुम्ही गावागावामध्ये कळवा, ह्या आरक्षणाचे पुरावे सापडल्यानंतर हा जो लाभ माझ्या प्रत्येक गावागावातल्या वाडी वस्तीवरच्या मराठा समाजाला होतोय. एक सांगतो, रस्त्याचं मजलं जाऊ द्या, पण सोलापुरात लय मोठ्या मोठ्या बिल्डिंग येते असं मी ऐकून आम्ही जातोय, बघतोय बिल्डिंग. तुम्ही बी दादा पाचव्या सहाव्या मजल्यावर राहता, पण हे काय, सोलापुरातल्या कोणत्याही बिल्डिंगच्या कोणत्याही मजल्यावर गेल्यावर 7 तारखेला फक्त मराठा दिसला पाहिजे, तेवढी ताकद दाखवल्यानंतर मात्र आपण नक्की यशस्वी होणार आहे. राजकारणाचा खेळ बाजूला ठेवा. राजकारण ही नावाची एक जात आहे, त्या जातीत आपण पडायचं नाही. आपल्याला आपल्या जातीसाठी बांधायचं आहे आणि 18 पगड जातीला घेऊन आजपर्यंत आपण बांधलोय. गावात गेल्यावर सुद्धा हाच मेसेज द्या, नुसता मराठा समाज नाही. मी काय म्हणतो, नुसता मराठा समाज नाही, वाईट वाईट जायच्या गावागावातला 18 पगड जातीचा माणूस मराठा समाजाबरोबर लहान आपल्या बरोबर आला पाहिजे आणि ती शांतता रॅली यशस्वी झाली पाहिजे, एवढं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.